मी माझ्या गॅलरीत बसून मस्तपैकी शांतपणे अक्षय तृतीयेची Aamras थाळी आणि कुरडई हे एन्जॉय करते आहे, ज्यासोबत मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे कोबीच्या झुणक्याची रेसिपी. खूप यमी असा कोबीचा झुणका लागतो हा, तर प्लीज माझी रेसिपी बघा. बघायची आहे ना? चला मग माझ्या किचनमध्ये जाऊया. तोपर्यंत मी करते एन्जॉय कोबीचा झुणका, पोळी आणि आंब्याचा रस. अक्षय तृतीयेनिमित्त आमच्या इथे विदर्भामध्ये किंवा नागपूर भागात कुरडया ह्या आवर्जून तळल्या जातात, त्यामुळे मी इथे कुरडया घेतल्या आहेत तळायला. आणि आमच्या इथे आम्ही फ्लॉवरचा झुणका करतो, ज्याला तुम्ही झुणका म्हणता, आम्ही त्याला फ्लॉवरची बेसन भाजी म्हणतो. तर ही खास करून नागपूरची स्पेशल रेसिपी आहे जी आपण आज बघणार आहोत. माझ्या चॅनलवर तुम्हाला माहितीच आहे की बहुतेक करून आपण विदर्भ आणि नागपूर स्पेशल रेसिपीज बघत असतो. तर आज आपण बघूया कोबीची बेसन भाजी, ज्यात आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत. आणि ही जैन लोकांना पण चालणारी रेसिपी आहे, त्यामुळे माझे काही जैन फॉलोअर्स असतील तर त्यांनी पण थम्सअप दाखवा. चला मग सुरुवात करूया आपण रेसिपी. आता आपण एकीकडे भाजीसाठी तेल तापत ठेवतोय. या भाजीला जरा बऱ्यापैकी तेल लागतं. एकीकडे आपण कुरडया तळायला तेल तापायला ठेवलेलं आहे. म्हणजे आपले तीन पदार्थ एका वेळेला होत आहेत, वरण होत आहे, भाजी होते आणि कुरडईसाठी तेल पण होत आहे, त्यामुळे कुरडया पण तळून घेऊ आपण. आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडतपर्यंत इकडे कुरडयांचं तेल आपलं तापतंय. हा आपला मस्तपैकी अक्षय तृतीयेचा बेत असणार आहे. विदर्भात सगळ्या घरात आंब्याच्या रसासोबत कुरडया ह्या आवर्जून केल्या जातात. खूपच मस्त लागतात ह्या कुरडया. तुम्ही पण करून बघा आणि शेअर करा तुम्ही केल्या का आणि तुमच्या घरी कसा वाटला हा बेत. तुम्ही पण असाच बेत केला का तुमच्या घरच्यांकरता? माझ्या विदर्भातल्या सबस्क्रायबर्सनी मला थम्सअप दाखवा, तुमचे अनुभव शेअर करा, कमेंट सेक्शनमध्ये माझ्याशी टचमध्ये राहा. बघा किती मस्त फुलली आहे आपली कुरडई. तर आपल्या या कोबीच्या झुणक्याला फारसं काही विशेष साहित्य नाही. हिंग टाकायचं आहे आपण फोडणीमध्ये. तेल तापलं आहे, मोहरी छान तडतडली आहे, खमंग असा मोहरीचा वास येतो आहे इथे. आता आपण छानपैकी हिंग टाकूया. त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, किती आवडतंय तुमच्याकडे तिखट त्याप्रमाणे मिरच्या घ्या. मी एक साधारणतः 2 ते 3 मिरच्या घेतल्या असतील. त्यानंतर यात बेसिक मसाल्यांचं साहित्य लागतं, ज्यामध्ये हळद थोडीशी, थोडंसं तिखट, ते सुद्धा तुम्ही चवीप्रमाणे टाका.
आता यात आपण फ्लॉवर ॲड करायचं आहे. फ्लॉवर मी छान धुवून चिरून ठेवला होता, तुम्ही आधी धुवून घ्या मग चिरा तो फ्लॉवर. मस्त खमंग अशी फोडणी झाली आहे आपली. <coughs> ठसका येतोय थोडा फोडणीचा, पण तो यायलाही हवा आहे. ठसका आला की समजायचं फोडणी छान खमंग झाली. आता आपण मीठ टाकून घेऊया यात. आणि मीठ टाकल्याने काय होणार, कोबीला थोडंसं पाणी सुटतं. कोबी म्हणजे फ्लॉवर, त्याला पाणी सुटतं. आणि मग त्यानंतर आपण त्याला इथे झुणका आहे म्हटल्यानंतर हे बेसन मी इथे काढून ठेवलं आहे, तर जेवढं पाणी सुटेल त्या प्रपोर्शननी आपल्याला बेसन ॲड करायचं आहे. हे आधी आपण आता झाकून ठेवून देऊया ही फ्लॉवर, त्याला जरा एक वाफ घेऊया, छान शिजू देऊया. थोडं पाणी सुटलं की मग बेसन ॲड करू. आता आपला कोबी इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालाय आणि खूप छान असा त्याचा एक ॲरोमा येतो आहे. या पॉइंटला आपण याच्यामध्ये बेसन घालून घेऊया. आमच्या नागपूरला ना असा छान परतवलेला कोबी खूप आवडतो सगळ्यांना. बेसन फार नाही घालायचे, साधारणतः एक 2 ते 3 चमचे घाला, म्हणजे छान पूर्णपणे मिळून येईल आपली भाजी. इथे मी बघा 3 चमचे बेसन ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडासा पाण्याचा त्याला शिपका देऊन शिजायला ठेवणार आहे. म्हणजे आता जो साधारणतः एक 60% आपला फ्लॉवर शिजला आहे ना, म्हणजे 100% शिजतपर्यंत बेसनही शिजणार आणि फ्लॉवरही शिजणार. आणि एक वेगळ्या प्रकारची फ्लॉवरची भाजी तुम्ही करून बघा, तुमच्या घरच्यांना पण खूप आवडेल. बघा मस्त शिपका दिला त्याला आणि आता शिजायला लावते मी ती भाजी. इथे तुम्ही भाजी बघू शकता किती छान दिसते. अक्षय तृतीया म्हटली की आंब्याचा रस हा आलाच. आंबे सुद्धा खूप मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि आंब्याचा रस त्या सीझनला खूप छान पण लागतो. तर मी इथे ना आंबा थोडा पाण्यात टाकून ठेवला आहे, कारण पाण्यात टाकल्याने आंब्याची उष्णता कमी होते. आता इथे जोपर्यंत माझा कोबीचा झुणका होतो आहे तोपर्यंत मी आंब्याचा रस काढून घेते थाळी करता.
आंबे छानपैकी माचून घेऊया, म्हणजे त्यातनं मॅक्झिमम रस काढता येतो. आणि तसाही हापूसचा आंबा खूप महाग आहे. आमच्या इथे साधारणतः 1000 रुपये डझन आहे. तुमच्याकडे कसा डझन आहे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इतर ठिकाणून पाहणाऱ्या व्ह्युअर्सनी सांगा की तुमच्याकडे कसा मिळतो. I am sure कोकणातनं जे बघतात त्यांच्या इथे मुबलक प्रमाणात हापूसचा आंबा अवेलेबल असेल. आमच्या इथे पुण्यामध्ये खूप मार्केटला आंबा आहे, पण अजूनही 1000पेक्षा कमी झाला नाही. त्यामुळे मॅक्झिमम रस काढा आंब्याचा. <coughs> बघा किती मस्त झाली आहे गोल्डन ब्राऊन एकदम भाजी आपली. याला आम्ही नागपूरला फ्लॉवरची बेसन भाजी म्हणतो. मुंबई पुण्याकडे तुम्ही याला झुणका म्हणता, पण इथे ना कांद्याचा झुणका करतात किंवा फार फार तर कांदा टोमॅटोचा. पण आमच्या इथे वेगवेगळ्या भाज्यांचा झुणका केला जातो. अगदी मेथीचा सुद्धा आम्ही असा झुणका करतो. कधीतरी तुम्ही रिक्वेस्ट केली, समजा कमेंटमध्ये सांगितलं की तुम्ही इंटरेस्टेड आहात मेथीचा झुणका बघण्यामध्ये, तर मी तो सुद्धा शेअर करेल. खूप वेगळ्या प्रकारची आणि खूप चविष्ट रेसिपी असते ती. इथे बघा आपला कोबीचा झुणका तयार आहे. आता मस्तपैकी आपण याच्यावर कोथिंबीर टाकूया. लुक ॲट the colour, किती मस्त हिरवा पिवळा असा कलरफुल हेल्दी असा झुणका आहे, ज्यातनं भाजी पण आपल्या पोटात जाणार आहे. आणि आज आपण जी अक्षय तृतीयेची स्पेशल थाळी करणार आहोत ना, त्यामध्ये ही रेसिपी खूप छान जाते. चला मग आता आपण फटाफट प्लेटिंग करायला घेऊ आपल्या थाळीचं.
आता जी अक्षय तृतीयेची आपण थाळी करणार आहे ना, त्यासाठी मी छानपैकी इथे काकडीची कोशिंबीर केली आहे. रेसिपी मी शेअर नाही केली कारण काकडीची कोशिंबीरची रेसिपी काही खूप स्पेशल नाही आहे. म्हणजे काकडी बारीक चिरून घेतली, त्यात थोडा टोमॅटो टाकला, कोथिंबीर टाकली, त्यानंतर साखर आणि मीठ टाकलं, दही टाकून कालवून घेतली. एवढी सोपी अशी काकडीची कोशिंबीर असते. तर आपण आज जी थाळी करणार आहोत त्याच्या डाव्या बाजूला वाढायकरता आपण इथे काकडीची कोशिंबीर सर्व करणार आहे. त्यानंतर मस्तपैकी कुरडई जी आपण तळून ठेवली होती ती, आपलं इथे वरण सुद्धा तयार आहे. आता आपण ते वरण पण याच्यात सर्व करूया. वरण पण इथे मी मगाशी जे लावलं होतं, तुम्हाला प्रमाण दाखवलं होतं त्याप्रमाणे आता हे रेडी आहे. हे पण आपण सर्व करून घेणार आहोत. हे आपण डायरेक्ट भातावर जी मूत करू ना त्यावर सर्व करूया.
आपण जो फ्लॉवरचा झुणका केला होता ना, किंवा कोबीचा झुणका, तो आपण इथे फुलकोबीचा तो सर्व करतो आहोत. किती छान यम्मी झालाय बघा मस्तपैकी. त्यानंतर आंब्याचा रस, आणि हा मस्तपैकी आंब्याचा रस आहे तो सर्व करते आहे. अक्षय तृतीया आंब्याच्या रसाशिवाय पूर्ण नाहीये. आंब्याचा रस, त्यावर मस्तपैकी तुपाची धार, छानपैकी भाताची मूठ, त्यावर मस्तपैकी गरम गरम वरण आणि तूप. आहा, मस्तपैकी आपली अक्षय तृतीया थाळी ही तयार आहे. आणि आता आपण याचा आस्वाद घेऊया. ही आमची विदर्भ स्पेशल अक्षय तृतीया, ज्याला विदर्भामध्ये अखजी म्हटल्या जातं. कुरडई आणि रस याशिवाय अक्षय तृतीया होत नाही. तर माझी ही मस्तपैकी अक्षय तृतीया थाळी तयार आहे.